नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचे या Swayambhoo-Vijayee Bhav यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आज आपला विषय आहे अफर्मेशन्स आणि त्याचा वापर करून आपल्या जीवनामध्ये कसे बदल घडवून आणायचे. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच आव्हानांना, अनेक समस्यांना तोंड देत असतो. काहींना आर्थिक समस्या असतात, काहींना शारीरिक समस्या असू शकतात, तर काहींना नोकरी, व्यवसाय, पैसा या संदर्भात समस्या असू शकतात. तर अफर्मेशन्स हा या सर्व समस्यांमधून बाहेर पडण्यासाठीचा एक प्रभावी उत्तम असा उपाय ठरू शकतो आणि त्याच विषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊया. तर अफर्मेशन्स म्हणजे स्वतःला दिलेली अशी प्रोत्साहनपर वाक्य जी आपला आत्मविश्वास वाढवतात, मनाला शांतता देतात आणि आपल्याला ऊर्जा प्रदान करतात. अफर्मेशन म्हणजेच सकारात्मक वाक्य जी आपल्या मनात रुजवली की आपलं आयुष्य बदलू शकतात. उदाहरणार्थ, मी सक्षम आहे, माझं जीवन आनंदाने भरलेलं आहे, मी माझ्या ध्येयाकडे यशस्वीपणे वाटचाल करतोय, अशा प्रकारची वाक्य आपल्याला सकारात्मक ऊर्जेची अनुभूती प्राप्त करून देतात. आपल्या मनावरती आपल्या विचारांचा खूप मोठा असा प्रभाव पडत असतो. आपण ज्याप्रमाणे विचार करतो त्याचं प्रतिबिंब आपल्या भावनांवरती, आपल्या वागणुकीवरती आणि अगदी आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनावरतीही पडत असतं. आपलं अवचेतन मन म्हणजेच आपलं सबकॉन्शियस माइंड हे नेहमी आपलं ऐकत असतं आणि आप जसे विचार आपण त्याच्यामध्ये रुजवतो तसंच ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनुभव करवून देतं. बऱ्याचदा आपल्याला जाणवतं की आपण जो विचार मनामध्ये सतत घोळवत असतो तर त्यानुसारच आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती या त्यानुसारच ठरलेल्या असतात. जर आपण आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार ठेवले तर कितीही सकारात्मक अफर्मेशन्स आपण म्हटली तरीही त्यांचा प्रभाव हा कमीच होतो, कारण आपल्या मनामध्ये नकारात्मक विचारांचं आच्छादन असताना आपण कितीही अफर्मेशन्स म्हणा त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की आपल्याला आपल्या पुराणांमध्ये किंवा आपल्या धर्मग्रंथांमध्ये सुद्धा काही उपाय सांगितले जातात, जसं की एखाद्या स्तोत्राचा रोज अकरा वेळेला पाठ करा, एखादं पारायण करा किंवा एखादं व्रत एकवीस दिवस करा, चाळीस दिवस करा, एकावन्न दिवस करा किंवा दर सोमवारी करा. तर असे काही नियम जे काही घालून दिलेले आहेत ते खरं म्हणजे तर आपल्या सबकॉन्शियस माइंडला घडवण्यासाठीच घालून दिलेले आहेत.
आपण एखाद्या गोष्टीची जेव्हा पुनरावृत्ती करतो तेव्हा ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होते. आपल्या सबकॉन्शियस माइंडला खरं काय, खोटं काय किंवा आपल्या हिताचं काय किंवा आपल्या अहिताचं असं काय आहे हे काहीच कळत नाही. आपण त्याला जे खाद्य पुरवतो ते ते स्वीकारत असतं. जे विचार आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला सतत सतत देत राहतो ते विचार तो खरं मानतो आणि ते आपल्यासाठी कसं प्रत्यक्षात आणतील या कामाला तो लागत असतो. मग जर आपला सेल्फ टॉक किंवा आपलं बोलणं, आपलं विचार करणं, आपलं वागणं हे आपल्या अहिताचं असेल तरी सुद्धा हे सबकॉन्शियस माइंड ते खरं करून दाखवतो. जर आपण सारखं म्हणत असू की माझं नशीबच खराब आहे किंवा मला माझा वेळच पुरत नाही, मला माझे पैसेच पुरत नाहीत, माझ्याकडे शिल्लकच पैसे राहत नाहीत, असं जेव्हा आपण सतत म्हणत राहतो किंवा आरोग्याविषयी सुद्धा सारख्या सारख्या आपण आपल्या आरोग्याच्या तक्रारीच सारख्या आपण करतो, दुसऱ्यांना ऐकवतो, त्यावेळेला आपलं सबकॉन्शियस माइंड ते सगळं खरं मानतं. कारण का आता आपण ती पुनरावृत्ती करत असतो आणि ते सगळं खरं मानल्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये खरं तर या सगळ्या गोष्टींची मालिका सुरू होते आणि आपल्याला मात्र वाटत असतं की अरे माझं नशीबच असं आहे आणि म्हणून हे सगळं घडतंय. तर आता हा सगळा पॅटर्न किंवा हा सगळा ट्रॅप बंद करण्याची किंवा त्याच्यातून बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि ते कसं करायचंय तर ज्या नकारात्मक विचारांमुळे ही सगळी परिस्थिती आपण ओढवून घेतो आहोत त्याच नकारात्मक विचारांना आता आपण सकारात्मक विचारांमध्ये परावर्तित करायचंय आणि त्याच्यासाठी ही अफर्मेशन्स अतिशय प्रभावी साधन ठरतात. तर आता आपण अजून माहिती करून घेऊयात की ही सब अफर्मेशन्स कशी आहेत, ती कशी तयार करायची आणि त्याचा वापर आपल्या जीवनामध्ये आपण कसा करायचा. तर आता आपण पाहूयात की या अफर्मेशन्सचा प्रभाव कसा असतो. तर अफर्मेशन हे आपलं अवचेतन मन घडवण्यात मदत करतात. आपल्या मनाचे ढोबळमानाने तीन भाग आहेत. एक म्हणजे तर आपलं चेतन मन किंवा आपलं कॉन्शियस माइंड, त्यानंतर आपलं अवचेतन मन म्हणजेच आपलं सबकॉन्शियस माइंड आणि अचेतन मन म्हणजेच अनकॉन्शियस माइंड. तर या सगळ्या मनाच्या स्तरांवरती आपले विचार पोचत असतात आणि त्यानुसार आपलं आयुष्य घडत असतं. तर रोज सकाळी आणि झोपताना या वाक्यांचं म्हणजे या अफर्मेशन्सचं आपण जर पुनरुच्चारण केलं तर आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो. आपल्याला आपली जी काही उद्दिष्ट आहेत, आपली ध्येय आहेत, आपले गोल्स आहेत, ती जर गाठायची असतील तर या सकारात्मक विचारांच्या मदतीने आपण आपलं लक्ष त्या ध्येयांवरती केंद्रित करून ठेवू शकतो. आपला फोकस तिथे आपण सेट करू शकू शकतो. आणि जेव्हा ही वाक्य आपण पुन्हा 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 अशी म्हणत राहतो तेव्हा आपलं अवचेतन मन त्यांना खरं मानायला लागतं. म्हणजेच आपल्या आंतरिक शक्तीला हे पटू लागतं की आपण हे करू शकतो.
आता जर एखाद्या व्यक्तीचं समजा डोकं दुखत असेल आणि या डोकेदुखीच्या समस्येमधून त्या व्यक्तीला बाहेर पडायचं असेल तर त्या व्यक्तीने जर का पुनरुच्चारण केलं आहे, माझं डोकं एकदम शांत आहे, स्थिर आहे, रिलॅक्स्ड आहे, असं जर पुनरुच्चारण करत राहिलं तर आपली डोकेदुखी दूर व्हायला मदत होते. पण त्याच्या उलट आपलं डोकं दुखतंय हे जर सतत आपण बोलत राहिलो, दुसऱ्यांना ते कसं आपलं डोकं दुखतं, आपण ते कसं सहन करतो हे जर सांगत राहिलो तर कुठेतरी आपली डोकेदुखी अधिकाधिक बळावत राहते आणि तीच आपली सद्यस्थिती बनत राहते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी अफर्मेशन्स आपल्याला अतिशय प्रभावीपणे मदत करत राहतात. आता आपण पाहूयात की या अफर्मेशन्सचा नियमित वापर कसा करावा. तर तीन सोप्या गोष्टी इथं मी शेअर करते. पहिली गोष्ट म्हणजे तर रोज सकाळी आणि रात्री ही अफर्मेशन्स आपण म्हणायची आहेत. तर सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी अफर्मेशन्स बोलणे खूप प्रभावी ठरते. याचं कारण म्हणजे या वेळेला आपलं अवचेतन मन म्हणजेच आपलं हे सबकॉन्शियस माइंड हे ऍक्टिव्ह असतं आणि त्यावेळेला आपण त्याला जे काही सांगू ते ते खरं मानतं आणि तसं करायला जातं. असं म्हटलं जातं की आपलं सबकॉन्शियस माइंड हे या ब्रह्मांडाशी म्हणजे या वैश्विक मनाशी कनेक्टेड आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे. त्यामुळे आपण जे कार्य त्याला देऊ ते कार्य तो सहजपणे पार पाडतो. मग ते कसं होतं, का होतं, कधी होतं हा भाग आपण त्या वैश्विक शक्तीवरती सोपवून द्यायचा. आपण फक्त आपल्या सबकॉन्शियस माइंडला ती वाक्य दृढपणे आणि पूर्ण श्रद्धेने द्यायची आणि मग बाकीचं काम सगळं हे ब्रह्मांड आणि आपलं सबकॉन्शियस माइंड यांच्या कनेक्शनमधून आपोआप आपल्या आयुष्यामध्ये घडत राहतं. इथे असं म्हटलं जातं की there are infinite possibilities in this universe आणि या सगळ्या अनंत अशा शक्यता वापरून आपलं ध्येय सहजपणे साध्य होतं जेव्हा आपण ही अफर्मेशन्स अशा सिस्टमॅटिक वेने आपल्या सबकॉन्शियस माइंडला देत राहतो. त्यानंतर दुसरं अजून एक त्याच्यामध्ये टेक्निक असं आहे की आरशासमोर उभं राहून ही सकारात्मक वाक्य आपण बोलायची. तर आरशासमोर उभं राहून स्वतःच्या डोळ्यांमध्ये बघत ही वाक्य बोलली तर आत्मिक संबंध आपला आपल्याशीच असलेला मजबूत होण्यास मदत मिळते. आणि विशेष करून जेव्हा आपल्याला सेल्फ लव्ह जागृत करायचंय, आपल्याला स्वतःलाच आत्मविश्वास द्यायचा आहे, मोटिवेट करायचंय, त्यावेळेला हे आरशासमोर उभं राहून म्हणणारी जी काही अफर्मेशन्स आहेत ती खूप प्रभावी ठरतात. आता आरशासमोर उभं राहून जर आपण म्हटलं की मी सुंदर आहे, माझं माझी त्वचा ही खूप निरोगी आहे, सतेज आहे, नितळ आहे, माझं शरीर हे अतिशय योग्य अशा आकारात आहे, शेपमध्ये आहे, आरशासमोर उभं राहून जर आपण नुसतं आपल्या शरीराकडे बघून नावं जर ठेवत राहिली की मी किती जाड आहे किंवा मी किती बारीक आहे, तर आपलं शरीर तेच खरं मानतं आणि आपली तीच रियालिटी बनते. पण त्याच्या उलट आपण कसं दिसायला हवं आहे, आपल्या ड्रीममध्ये आपल्या स्वतःची काय प्रतिमा आहे, ती आपण आरशासमोर उभं राहून आपल्या डोळ्यात डोळे बघून जर आपण बोलली तर ते सत्य मानून आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्या शरीराला त्या आकारामध्ये घडवायला सुरुवात करतं. आपलं हिलिंग व्हायला सुरुवात होते आणि आपलं शरीर आपल्याला प्रतिसाद द्यायला लागतं. आपण जर आरशासमोर उभं राहून म्हटलं की मी सुंदर आहे, तर आपल्यातली सुंदरता अधिकाधिक वाढायला निश्चितच त्यांनी मदत होते आणि आपल्यातला आत्मविश्वास आणि स्वप्रेम याच्यामुळे वाढतं. तर इथे आपल्याला जे काही सुटेबल आहे किंवा आपल्याला जसं बघायला आपल्याला आवडतंय ती वाक्य आरशासमोर बोलून आपण स्वतःविषयी बोलायला सुरुवात करायची. त्यानंतर तिसरं जे काही एक टेक्निक आहे ते म्हणजे लेखन करणं. तर ही जी काही आपली अफर्मेशन्सची वाक्य आहेत ती आपण रोज एखाद्या वहीमध्ये लिहिली तरीही आपल्याला त्यांचा चांगला उपयोग होताना दिसतो. मग आता इथे काही जर प्रश्न आपल्या मनात उठत असतील की मग हे कधी लिहायचं, केव्हा लिहायचं, किती दिवस लिहायचं, तर पहा, जोपर्यंत आपल्याला त्या आपल्या ज्या काही अफर्मेशनसाठी किंवा आपल्या आपल्या आयुष्यात ती जी काही समस्या आहे, आव्हान आहे, ती जोपर्यंत कमी झालेली आपल्याला जाणवत नाहीयेत तोपर्यंत हे लिहित राहायचं. त्याच्यासाठी असा ढोबळमानाने असा काहीही रूल नाहीये की आपण अफर्मेशन्स किती दिवस लिहिली पाहिजेत किंवा काही विशिष्ट वहीमध्येच लिहिली पाहिजे का, त्याच्यासाठी काही विशिष्ट रंग आहे का, लिह पेनचा कलर पाहिजे का काही, किंवा त्या वहीचं काही विशिष्ट फॉर्मॅट पाहिजे का, तर तसं खरं तर काहीही गरज नाही. असं म्हटलं जातं की तुम्ही जेव्हा येलो पेजेसवरती रेड कलरनी काही अफर्मेशन्स तुमचे नियमितपणे लिहिता तर ती सबकॉन्शियस माइंडला लगेच कळतात असं म्हटलं जातं. पण खरं पाहायला गेलं तर आपल्याला जे काही रुचतं, जे पटतं आणि जे सहज सोप्या पद्धतीने आपण करू शकतो ती गोष्ट आपण जर नियमितपणे केली तर आपल्याला त्याचा प्रभाव निश्चितच दिसून येतो. मग आपल्याला जेव्हा केव्हा आपल्याला स्पेअर टाइम असतो, मग तो सकाळी उठल्या उठल्या असेल किंवा दुपारी निवांत एखाद्या क्षणी असेल किंवा रात्री झोपायच्या आधी असेल किंवा दोन कामांमधला जो काही वेळ आपला एखादा रिकामा वेळ आहे त्या वेळात आपण हे लेखन केलं तरीही चालणार आहे. इथं मंत्र काय आहे तर नियमितता आणि दृढ विश्वास. त्यामुळे जे काही अफर्मेशन्स आपण आपल्यासाठी ठरवलेली आहेत, जी आपल्या समस्यांवरती आपल्याला वाटतंय की काही प्रभाव पाडू शकतील, आपल्याला त्या समस्यातून बाहेर आणू शकतील, अशी अफर्मेशन्स आपण आप रोज जर लिहित गेलो, कितीही वेळेला, दोनदा लिहा, तीनदा लिहा, चारदा लिहा, त्याला काहीही बंधन नाही. हे सगळं काही आपण आपल्या वेळेनुसार करायचंय. कारण त्यामुळे काय होतं, वेळेचं आपण ही जर बंधनं आपल्यावरती काही ठेवली नाहीत तर ती गोष्ट आपण सहज सोप्या पद्धतीने रोज करू शकतो. इथे रोज रोज करण्याला महत्व आहे. पुनरुच्चारण किंवा नियमितता ही याच्यामध्ये की फॅक्टर आहे, कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडला जी रिपिटेशन्स कळतात त्यामुळे हे अतिशय महत्वाचं आहे. इथं अजून पण एक भाग आहे आणि हा विषय आपण पुढच्या पण एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत, तो म्हणजे तर विजन बोर्ड. तर असं म्हटलं जातं की आपल्या सबकॉन्शियस माइंडला चित्रमय भाषा लगेच कळते. एखादा पॅरेग्राफ त्याला वाचायला द्या आणि एखादं चित्र त्याला बघायला द्या, तर ती चित्र आपल्या मनामध्ये लगेच ठसतं आणि आपल्याला ते चांगलं लक्षात राहतं. त्यामुळे आपल्याला जर का अफर्मेशन स्वतःविषयी करायचे असतील तर कधी कधी आपण जर त्याची इमेजेस त्याच्या जर बनवल्या, आपले तसे काही फोटो घेतले तर ते अधिक अधिक उपयोगी ठरतात. एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा आत्ता आपलं वजन खूप वाढलेलं आहे आणि आपल्याला ते वजन कमी करायचंय आणि त्याच्यासाठीचं अफर्मेशन्स आपण करतोय, तर अशा वेळेला आपण आपला एखादा पूर्वीचा फोटो की ज्याच्यामध्ये आपला बांधा किंवा आपलं वजन आपल्याला जसं आत्ता हवंय तसंच होतं, तर तो फोटो आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवू शकतो आणि आपण ते त्या फोटोला बघून आपल्याला आपण आपलं अफर्मेशन देऊ शकतो की माझं वजन इतकं इतकं झालेलं आहे. जर एखाद्याचं वजन आत्ता ऐंशी किलो असेल आणि त्याला इच्छा असेल की माझं वजन साठ किलो व्हायला पाहिजे, तर त्यांनी पूर्वीचा एखादा त्याचा स्वतःचा फोटो जर डोळ्यापुढे आणला, एखाद्या ठिकाणी चिकटवून ठेवला आपल्या डेस्कवरती वगैरे, आणि रोज जर म्हटलं की माझं वजन आता साठ किलो झालेलं आहे आणि माझं शरीर मला सर्वतोपरी मदत करतंय माझं वजन मेंटेन ठेवण्यासाठी, असं जर म्हटलं तर आपलं शरीर आपल्याला लवकरात लवकर प्रतिसाद द्यायला लागतं. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला पण आत्ता हे व्हिडिओ बघताना एक मनामध्ये गोष्ट जाणवत असेल, ती म्हणजे की आपण खरं तर काय करतो, आपल्याला एखादी गोष्ट हवी असते, पण आपण ती गोष्ट मला हवी आहे किंवा मला मिळालेली आहे किंवा हे ब्रह्मांड, हे युनिव्हर्स, हा ईश्वर मला ती देत आहे या भावात राहण्याऐवजी आपण नकारात्मकतेमध्ये जातो, कंप्लेनमध्ये जातो. माझं वजन किती वाढलंय, मी काही खाल्लं तरी माझं वजन सारखं वाढतच राहतं, मी कितीही डाएट फॉलो केलं तरी त्याचा मला काहीच फायदा होत नाही, कितीही व्यायाम केला तरी त्यात त्याचा काही फायदा होत नाही, माझ्या अंगकाठीच अशी आहे, आता माझं वजन कमीच होत नाहीये, असं आपण बोलत राहतो. त्याच्याऐवजी आता आपल्याला आपला फोकस कुठे न्यायचा आहे, तर आपल्याला आपला फोकस हा सकारात्मक वाक्यांकडे न्यायचा आहे, म्हणजेच या अफर्मेशन्सकडे न्यायचा आहे. तर अफर्मेशनला असं काही विशेष टेक्निक खरं तर नाहीये. तर जे आपल्याला हवं आहे त्या मिळाल्याच्या भावामध्ये एखादं वाक्य बोलणं म्हणजेच झालं तुमचं अफर्मेशन. त्याच्यामध्ये जेव्हा आपण आपल्या भावना टाकतो, आपलं ग्रॅटिट्यूड टाकतो, आपलं स्वप्रेम टाकतो, त्यावेळेला ते अफर्मेशन्स आपल्यासाठी एक मंत्र बनून जातं. जसं की मी सक्षम आहे, हे वाक्य आपण जेव्हा मोठ्या उत्साहाने बोलतो त्यावेळेला ते वाक्य आपल्यासाठी काम करायला लागतं. आपण जर अगदी बारगळून असं म्हटलं की मी सक्षम आहे, आता यामध्ये एनर्जी आहे का या बोलण्यामध्ये? नाहीये. त्याच्या उलट मी सक्षम आहे असं जर आपण बोललं तर लगेच आपल्या शरीराला आपली बॉडी लँग्वेज कळते, आपल्या अवचेतन मनाला आपली बॉडी लँग्वेज कळते, आपलं फिलिंग्स कळतात, आपला भाव कळतो आणि तो त्याला सत्य मानून घेतो आणि आपण खरंच सक्षम बनतो. एखाद्या इंटरव्ह्यूला जायच्या आधी, एखादं महत्वाचं काम करण्याच्या आधी किंवा एखाद्या गोष्टीला, एखाद्या आव्हानाला साम-, सामोरं जायच्या आधी, एखाद्या प्रेझेंटेशनच्या आधी आपण जर का स्वतःला मोटिवेट केलं की मी करू शकते, yes I can do this, yes I can, असं जर का आपण आपली बॉडी लँग्वेज वापरून, आपले फिलिंग्स वापरून, आपला आवाज वापरून, आपलं टोनॅलिटी वापरून जर का आपण हे म्हटलं तर आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती त्याचा निश्चितच परिणाम होतो. त्यामुळे आपलं मरगळलेपण किंवा आपलं हे जे काही डाऊट घेण्याची जी आपली वृत्ती असते की अरे होईल का नाही, काय माहिती, माझं प्रेझेंटेशन कसं होणार आहे, माझा इंटरव्ह्यू कसा होणार आहे, माझी परीक्षा कशी होणार आहे, काय माहिती मला हे जमेल का नाही, अशा सगळ्या गोष्टींना बाजूला सारून आपण फक्त एवढंच म्हणायचं की yes I can do this. आणि या वेळेला जेव्हा आपण अशी बॉडी लँग्वेज वापरून, आपल्या फिलिंग्ज वापरून हे वाक्य म्हणतो त्यावेळेला ते अफर्मेशन आपल्यासाठी काम करायला लागतं. त्यामुळे अफर्मेशन करताना आपण कुठलीही अशी वाक्य नाही निवडायची आहेत मित्रांनो की जी वाक्य आपल्याला पाठ करावी लागतायत किंवा आपल्याला फार प्रयत्नपूर्वक लक्षात ठेवावी लागतायत किंवा रोज ती वाचावीच लागतायत. त्याच्याऐवजी अफर्मेशन काय करायचं तर जे मला हवं आहे ते म्हणजे अफर्मेशन. जसं की मला पैसे, भरपूर पैसे हवे आहेत, तर मी मा-, पैसे दररोज अनेक मार्गांनी आकर्षित करत आहे. हे झालं अगदी साधं सोपं अफर्मेशन. किंवा आपण जो कुठला व्यवसाय करतोय त्या व्यवसायाचं नाव घेऊन या व्यवसायामधून मला भरपूर पैसा मिळतो आहे, माझ्यावरती धनसंपत्तीची बरसात होत आहे, असं जर का आपण म्हणत राहिलो तर तीच आपल्यासाठी अफर्मेशन्स बनतात. त्यामुळे अफर्मेशन्स करताना ही आपली कस्टमाइज्ड असावीत, पर्सनलाइज्ड असावीत. दुसऱ्यांनी को-, एखाद कुणी सांगितलेली अफर्मेशन दरवेळेला आपल्यासाठी काम करतीलच असं नाही. आपल्या ज्या फिलिंग्ज आहेत, आपल्याला जे हवं आहे, आपण सध्या ज्या परिस्थितीत आहोत, ज्या आव्हानांना तोंड देतो आहोत आणि त्या आव्हानांमधून आपल्याला, अ, बाहेर पडण्याची जी काही तळमळ आहे, ती तळमळ आपण त्या अफर्मेशन्समध्ये टाकली तर ती अफर्मेशन्स आपल्यासाठी प्रभावी माध्यम बनवू शकतात. इथे आता आपण पाहूयात काही Sample affirmations. तर हेल्थसाठीची, रिलेशनसाठी, करिअर, मनी आणि स्पिरिच्युअलिटी या क्षेत्रांमध्ये जर आपल्याला काही आव्हानं असतील किंवा या क्षेत्रांमध्ये आपल्याला अधिकाधिक प्रगती करायची असेल तर ही अफर्मेशन्स आपण म्हणू शकतो. ही अफर्मेशन्स इथे इंग्लिशमध्ये दिलेली आहेत आणि पुढच्या स्लाइडवरती ती मराठीमध्ये पण दिलेली आहेत. की हेल्थ विषयी जर आपल्याला हवं असेल तर my body is healthy, strong and full of vitality. Every cell in my body radiates positive energy and well-being. I attract and nurture loving, harmonious relationships. My relationships are built on mutual respect, trust and understanding. हे अफर्मेशन आपण आपले नातेसंबंध सुधारण्यासाठी देऊ शकतो. करिअरसाठी I excel in my career and career and create meaningful contributions. आता इथे या अफर्मेशनला पर्सनलाइज बनवायचं असेल तर I excel in my करिअरच्या ऐवजी आपण आपल्या सध्याच्या कंपनीचं, आपल्या नोकरीचं, आपल्या पदाचं नाव घेऊ शकतो. तर ही career related, career growth related काही जेनेरिक अफर्मेशन्स झाली. ह्यांचा वापर करून आपण आपल्याला पर्सनलाइज्ड असे अफर्मेशन्स बनवू शकतो. Money related, I am a magnet for abundance and wealth flows to me easily. I manage my finances wisely and attract prosperity every day. आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये, आध्यात्मिकतेमध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर I am aligned with the divine energy within and around me. My spiritual journey brings peace, wisdom and enlightenment. तर हे आपण काही आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अफर्मेशन्स, हीच अफर्मेशन्स पुढच्या स्लाइडवरती मराठीत आहेत. ही आरोग्य संदर्भात की माझे शरीर निरोगी, ताकदवान आणि ऊर्जेने भरलेले आहे. आता इथे सुद्धा मित्रांनो, आपलं आपण कशा पद्धतीने बोलतो आहे, आपल्या बोलण्यामध्ये काही ऊर्जा आहे का, फिलिंग्ज आहेत का, हे आपलं अवचेतन मन नोटीस करत असतं. मी जर म्हटलं की माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये सकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, आता हे वाक्य बघा तुम्हाला सुद्धा ऐकताना अगदी असं लो एनर्जीचं वाटतंय, पण तेच जर का मी म्हटलं की माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये सकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, आता हे वाक्य ऐकायला कसं वाटलं तुम्हाला? तर हाच डिफरन्स आहे आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये, टोनॅलिटीमध्ये आणि आपण जी एनर्जी त्या अफर्मेशनला देतोय त्यामध्ये आणि त्याच्या सक्सेसमध्ये. नातेसंबंधांसाठी आपला भाव आणायचा आहे, ते वाक्य बोलताना अतिशय सुमधुरपणे ते वाक्य बोलायचंय की मी प्रेमळ, सुसंवादी नाती आकर्षित करतो, करते आणि जपतो. माझी नाती परस्पर सन्मान, विश्वास आणि समजूतदारपणावर आधारित आहेत.
आता इथं आपण मनामध्ये जो भाव आहे तो आपल्या बोलण्यामध्ये, टोनॅलिटीमध्ये आणणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो की अफर्मेशन्स आम्ही मनातल्या मनात म्हणायची का मोठ्यांदा बोलून म्हणायची? तर मी तरी असं सजेस्ट करेन मित्रांनो की अफर्मेशन्स आपण मोठ्यांदा बोलूनच म्हणावीत. त्यामुळे काय होतं की आपली बॉडी लँग्वेज त्याला लागते, आपले भाव त्यामध्ये उमटतात आणि आपलंच बोलणं आपलेच कान ऐकतात आणि सबकॉन्शियस माइंडपर्यंत लवकर पोचवतात. करिअर संबंधी की मी माझ्या करिअरमध्ये यशस्वी आहे आणि अर्थपूर्ण असं योगदान मी देते. व्यावसायिक वाढ आणि यश मिळवण्यासाठीच्या सगळ्या संधी माझ्याकडे सहजपणे येतात आणि मी त्यांचा फायदा करून घेते. अशा प्रकारे ही वाक्य ही जेनरिक वाक्य आहेत आणि ही सुद्धा वाक्य आपल्यावरती खूप मोठा प्रभाव आणि आपल्या आयुष्यात अनेक चमत्कार घडवू शकतात. पैशासाठी सुद्धा असं कधीही मित्रांनो म्हणायचं नाही की मला पैसाच पुरत नाही. मंथ एंड जेव्हा येतो त्यावेळेला माझ्याकडे माझी शिल्लकच उरत नाही किंवा माझं लोन आहे आणि मला ई एम आय मध्येच माझे सगळे पैसे जातात. कधीही कुणाही बरोबर माझे पैसे कमी आहेत, मला पैशाची गरज आहे, अशा पद्धतीने कधीही आपण बोलायचं नाहीये. कारण आपलं अवचेतन मन आपल्या नकळत आपलं सगळं बोलणं नोटीस करत असतं, ऐकत असतं आणि तेच ते खरं करायला लागतं. त्यामुळे शक्यतोवर अशा गोष्टी बोलणं टाळायचं आणि त्या उलट आपण बोलायचं की मी समृद्धीचा एक मॅग्नेट आहे आणि माझ्याकडे संपत्ती सहजपणे येत असते. मी माझ्या आर्थिक गोष्टी हुशारीने हाताळते आणि रोज मी समृद्धीला आकर्षित करते. पैसा म्हणजे माझ्यासाठी लक्ष्मी आहे आणि ती अनंत स्रोताकडून माझ्याकडे दररोज येत असते आणि मी तिचे स्वागत करत आहे. अशी वाक्य जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला त्या वाक्यांचा आपल्या जीवनावरती खूप सुंदर परिणाम व्हायला सुरुवात होत असते. आध्यात्मिकतेसाठी सुद्धा आपण म्हणू शकतो की मी माझ्यातील आणि माझ्या भोवती असलेल्या दैवी ऊर्जेशी सुसंगत आहे. माझा आध्यात्मिक प्रवास मला शांतता, समज आणि प्रबोधन देतो. तर या अशा प्रकारच्या पॉझिटिव्हिटीने भरलेल्या वाक्यांमुळे आपलं अवचेतन मन या गोष्टींना खरं मानायला लागतं आणि तीच रियालिटी आपल्या आयुष्यात होते. असं म्हटलं जातं की यद भावम तद भवती. तसं आपण जे काही बोलतो त्यानुसार, आपला जो काही भाव आहे त्यानुसार आपलं जीवन घडत राहतं. आपल्याला सद्गुरूंनी पण सांगितलेलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. गौतम बुद्धांनी पण आपल्याला सांगितलं आहे की your thoughts create your reality.
त्यामुळे आपण सुद्धा मित्रांनो या सगळ्याचा गंभीरपणे विचार करून या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. नकारात्मक बोलून उगाचच आपलं आयुष्य नकारात्मकतेकडे नेण्यापेक्षा आपण सकारात्मक बोलून हे जी सकारात्मक ऊर्जेनी भरलेली ही जी अफर्मेशन्स आहेत यांचा आपल्या आयुष्यामध्ये समावेश करून आपण आपलं आयुष्य समृद्ध बनवू शकतो. आता हे सगळं करण्यासाठी मित्रांनो काही पुस्तकं इथे मी रेकमेंड करीन की ही पुस्तकं कदाचित तुम्ही याच्या आधी वाचली असतील किंवा वाचली नसतील तर ती जरूर वाचा, आणि वाचली असतील तर एकदा पुन्हा एकदा नव्या अर्थाने त्याच्याकडे बघायला सुरुवात करा. तर हे पुस्तकं आहेत मनाचे चमत्कार डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी लिहिलेलं. डॉक्टर जोसेफ मर्फी यांचं The Power of Your Subconscious Mind हे गाजलेलं पुस्तक आहे आणि ते जरूर जरूर आपल्या संग्रही असावं. The secret या सिरीजमधली सगळी पुस्तकं अतिशय सुंदर आहेत. दैनिक प्रेरणा ही हे जे एक पुस्तक आहे की याच्यामधून आपल्याला प्रत्येक दिवसासाठीचा एक सुविचार मिळतो, ज्याच्यातून आपल्याला आपल्या आयुष्यासाठीचं एक नवीन मोटिवेशन मिळतं. आणि शारीरिक व्याधींवरती मात करण्यासाठी, सेल्फ लव्ह वाढवण्यासाठी लुईस हे यांची पुस्तकं तर ऑल टाइम फेवरेट आहेत सगळ्यांची. की ऑल is वेल, त्याच्यानंतर best seller book You Can Heal Your Life, Mirror Work ही पुस्तकं वाचणं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीच्या दिशेने एक पाऊल टाकणं आहे मित्रांनो. त्यामुळे ही पुस्तकं वाचून, त्या पुस्तकांचा अभ्यास करून आणि आपल्या आयुष्याशी त्याची सांगड घालून आपल्यासाठी त्याच्यातून काहीतरी एक संहिता बनवून जर आपण ती नियमितपणे फॉलो केली तर आपलं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. Thank you so much. तर हा अफर्मेशनचा छोटासा विषय आज आपण इथे पाहिला. सगळ्यांना मी विनंती करेन की अफर्मेशन्स आणि पॉझिटिव्ह सेल्फ टॉक ही आपल्या आयुष्यामध्ये जरूर जरूर समाविष्ट करून घ्या आणि त्याच्या त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जो काही एक चमत्कार घडतोय, जे काही मिरॅक्युलस लाईफ आपल्याला जगायला मिळणार आहे, त्याच्यामुळे त्याचा आनंद प्रत्येकाने घ्यावा, हीच माझी सदिच्छा आणि शुभकामना आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी काही ही सब जी काही आपण स्लाइडमध्ये पाहिली अफर्मेशन्स, त्या अफर्मेशन्सची लिस्ट मी देत आहे. ती लिस्ट तुम्ही जरूर पहा आणि त्यामध्ये तुम्हाला जे काही तुमच्या संदर्भात बदल करायचे असतील ते बदल करून जरूरपणे हे अफर्मेशन्स वापरायला सुरुवात करा. आणि तुम्ही जर आधी वापरत असाल तर कृपया त्याच्यामध्ये नियमितता आणण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सातत्य आणण्यामध्ये मात्र चुकू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन विषय पाहणार आहोत. विजन बोर्डिंग आहे किंवा सकारात्मक विचारशैलीमध्ये अजूनही कितीतरी विषय आहेत हाताळण्याजोगे, ते आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.